तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती नव्याने स्वागत आहे. तर आज तुमच्यासाठी एक नवीन स्पेशल व्हिडिओ येणार आहे, कारण की आज आपण चाललो आहे मथुरच्या गोट्यावरती चाललो आहे. असं की मथुर कुठं बांधलं आहे आणि मथुर कसं आहे, कारण की मथुर थोडा आजारी होता बहुतेक असं मला समजलेलं. आज जाणार आहे, तुम्हाला दाखवते मथुर. आणि येत्या बारा तारखेला असं पनवेलचा अड्डा भरणार आहे, ओला अड्डा. तर त्या अड्ड्यात अ, मथुरला आपला पेरा कोण होणार आहे तुम्हाला संपूर्ण अ, सांगणार आहे मित्रांनो. चला जाऊया अ, आता अ, गोट्यावरती मथुरच्या आपल्या आणि बघूया ते राहुलदादा आहेत की शुभमदादा आहे. चला जाऊया.
तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता आपल्यासमोर सर्वांचा लाडका मथुर आहे. हे बघा, आज आपण पहिल्यांदा आलो आहे मथुरच्या गोट्यावरती. बघू शकता मथुरचा गोठा आहे. आपल्याला मथुर इथं नेहमी असतो. बघू शकता मथुर भारत केसरी. तर आज आपण आलेलो अ, थोडीशी एक मुलाखत घेण्यासाठी, जसं की अ, दादांसोबत, शुभम दादा आणि अ, राहुल दादासोबत. पण इथं कोणच नाही आहे गोट्यावरती, पूर्ण गोटा खाली आहे. बघू शकता काही कारणामुळे बाहेर गेलेत. तर अ, बघू शकता मथुर आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की येत्या बारा तारखेला अ, आपला पनवेलचा अड्डा आहे, ओला अड्डा. त्या ओला अड्ड्यात बघूया मथुरची शर्यत होते का फेरा होणार आहे आणि आपल्या मथुरसोबत फेरा कोण आहे. कारण की असे खूप सारे आपल्याला यूट्यूबवरती कमेंट होते की मथुरसोबत बकासूर बकासूरचा पेरा होणार आहे. पण मित्रांनो, अजून काहीच फिक्स नाही आहे. हाच क्लिअर करण्यासाठी मी आलो होतो दादांकडं, पण इथं कोण नाही आहे. आपले राहुल दादा पाटील पण नाही आहेत आणि शुभम दादा पण नाही आहेत, जे नियोजन करतात. त्यांना मी कॉल केला, बट ते कॉल रिसीव्ह नाही करते काही कारणामुळं, त्यांचा कॉल बिझी आहे. ठीक आहे, आपण येऊया नेक्स्ट टाईम, बघूया. पण आज तुमच्यासमोर बघू शकता आपल्या सर्वांचा आवडता मथुर आहे. जसं की मला पण हा बैल बघा नंदी खूपच मला आवडतो मित्रांनो, खरोखर. ह्याला बघ बघितल्यावरती ना असा खूप मनात ना आनंद येतो, खूप खूपच. हे बघा मथुर, हे बघा इथे लिहिलं आहे मथुर भारत केसरी. ओहे. नाही मथुर नाही, तर बघू शकता मथुर. हे बघा, तर मी तुम्हाला कमेंट करून सांगा की येत्या बारा तारखेला मथुरला पेरा कोण असणार आहे, आपला मेहबूब की बकासूर की अजून कोण, कारण की मला तर माहीत नाही आहे. बघूया अजून अ, दादारी पण काय बोललं नाही आहे की येत्या बारा तारखेला पनवेलच्या ओल्या अड्ड्यात कोण होणार आहे आपल्या मथुरला पेरा. ते समजणार आपल्या अड्ड्यातच समजणार आहे. आणि अड्ड्यात पण आपण एक छोटीशी दादांशी एक मुलाखत घेऊया आणि लाईव्ह येऊया आपण खास कर तुमच्यासाठी, कारण की अ, आपले यूट्यूबचे सबस्क्रायबर, जे आपली यूट्यूब फॅमिली आहे, त्यांची खूप इच्छा आहे की दादा तुम्ही अड्ड्यात आला तर या लाईव्ह या, आम्हाला मथुर दाखवा. त्यामुळे आपण मित्रांनो तुमच्यासाठी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आपण लाईव्ह येणार आहे. बघा मथुर बघा कसा एकदम छान दिसतो, एक सुंदरसा एक बैल आहे हा. बघा आपला मथुर, मथुर हा कसं बघतोय बघा मथुर. हे बघा.